नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 19/1/2026 रोजी 5 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 19/1/2026 रोजी 5 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. तात्पुरती पदोन्नती व पदस्थापना. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील मुख्याधिकारी गट ब सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गातून मुख्य अधिकारी गट अ सहाय्यक आयुक्त गट अ संवर्गात तात्पुरती पदोन्नती व पदस्थापनेबाबत नगर विकास विभागामार्फत दिनांक 19/1/2026 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. 2. वैद्यकीय चाचणीबाबत अखिल भारतीय सेवा कार्यमूल्यांकन अहवाल नियम 2007 अनुसार भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांच्या वैद्यकीय चाचण्यांबाबत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. 3. मानधन. विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी या 42 पदांच्या मानधनासाठी निधी वितरित करण्याबाबत मंजुरी देण्यात आलेली आहे. 4. अनुकंपा नियुक्ती पुनर्जीवित. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखालील स्थापत्य शाखा संधारित आकृतीबंधातील शिपाई व चौकीदार संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्याबाबत मंजुरी देण्यात आलेली आहे. 5. कृषी पदोन्नती विभाग. सरकारी कर्मचारी इत्यादी कर्जे 201 घरबांधणी अग्रिमे घरबांधणी अग्रिमेकरिता निधी वितरित करण्याबाबत मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.